तुम्ही तुमचे शब्द कितीही काळजीपूर्वक निवडले तरीसुद्धा लोक त्यांच्या मानसिकतेप्रमाणे त्याचा वेगळा अर्थ काढत असतात. जेव्हा आपल्याला धोका नसतो तेव्हा भीतीचा सुद्धा आनंद घेता येतो. म्हणूनच तर लोकांना भूताचे चित्रपट पाहायला आवडतात. ज्या प्रकारचे तुम्ही संगीत ऐकता त्या प्रकारचा दृष्टिकोन तुमचा जगाकडे पाहण्याचा होत असतो. एखाद्या व्यक्ती कोणत्या गोष्टींवर हसतो यावरून सुद्धा आपण त्या व्यक्तीचे चरित्र कसे आहे हे ओळखू शकतो. ज्या लोकांना तुमचे म्हणणे समजूनच घ्यायचे नाही अशा लोकांशी वाद न घालणे स्वतःवर प्रेम करण्याचे लक्षण आहे. 20 सेकंदांपेक्षा जास्त काळ मिठी मारल्याने तुमच्या शरीरात अशा प्रकारचे हार्मोन्स तयार होतात ज्यामुळे तुम्हाला मिठी मारणाऱ्या व्यक्तीवर विश्वास बसतो. एखाद्या इव्हेंट किंवा कार्यक्रमादरम्यान तुम्ही जेवढे जास्त फोटो घ्याल तेवढा तो कार्यक्रम तुमच्या कमी लक्षात राहील. पैशाने आनंद विकत घेता येतो, पण त्याला एक मर्यादा आहे. तुम्हाला आवडत नसलेल्या व्यक्तीशी चांगले वागण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही खोटे आहात. याचा अर्थ त्या व्यक्तीपासून स्वतःला त्रास न करून घेण्याची तुमच्यामध्ये मॅच्युरिटी आली आहे. नवीन पेनाने काही लिहायचे म्हटले तर 80% लोक पहिले स्वतःचे नाव लिहितात. कोणालाही तुमच्याबद्दल जास्त माहिती कळू देऊ नका. जेवढे ते तुम्हाला ओळखतील तेवढे ते तुमच्या सांगितलेल्या गोष्टींचा गैरफायदा घेतील. जेव्हा कोणत्याही कारणाशिवाय तुम्ही सॅड होता तेव्हा नक्कीच तुम्ही कोणाला तरी मिस करत असता. सर्वात शक्तिशाली लोक त्यांच्या कठीण काळातही हसतात. हसणे हे प्रचंड सामर्थ्य असण्याचे प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी स्मित हास्य करता तेव्हा ती एक स्पेशल भावना असते, पण जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी रडता तेव्हा ते प्रेम असते.